आता सध्या पहिलं दूध होतं 20-22 लिटर, आता दुसऱ्यांदा देऊ शकतं 25-26 लिटर दूध. एकदम याच्या क्वालिटीची गाय. 6 दात,
अंबादास शेठ, दाताला किती आहे काय रोड?
दाताला 6 दात आहे.
पहिल्या दाताला किती पिळेले?
पहिल्या त्याला 20-22 लिटर काढलेलं आहे, आता ह्या त्याला तिची 25-26 लिटरची शंकता आहे.
किती दिवस बाकी आहे कारवडीला?
हिला आता कम्प्लीट 10 ते 15 दिवस बाकी. प्युअर याच्या क्वालिटीची कारवड दुसऱ्यांदा. आता ही दुसरी पा, ही पण दुसऱ्यांदा 6 दात. पहिलं रोज तिचं 20-22 लिटर दूध काढले.
आता दाताला किती आहे?
ही 6 दात, पहिल्यांदा 20-22 लिटर दूध काढलेलं आहे, 6 दात कारवडे. आता या व्याताला द्यायला पाहिजे 24-25 लिटर दूध.
किती दिवस बाकी आहे हिला?
हिला 10-12 दिवस बाकी. आता ही कारवड बा, हिचं पाहिलं तर आपल्याला 22-23 लिटर दूध काढलेलं आहे, 6 दात. ही दुसरं दूध आपल्याला देऊ शकतं 25 ते 26 लिटर दूध.
किती दिवस बाकी आहे?
हिला कंप्लीट 8-10 दिवस बाकी. ही पाहिला रू, हिला 10-12 दिवस बाकी. 4 दात कारवड, पहिला रू, प्युअर याच्या क्वालिटी बिरड.
आता किती लिटरची क्षमता आहे हिची?
हिची क्षमता आहे पहिल्याच हिला कमीत कमी 24 लिटर दुधाची क्षमता आहे.
प्युअर HF ची वासरी हो.
प्युअर HF वासरी, 4 दात.
दाताला किती आहे?
आता ही पा,
ही कशी आहे?
ही पहिला रू,
दाताला ही किती दूध देऊ शकते?
दाताला 4 दात. ही कंप्लीट तुम्हाला 24-25 लिटर दूध देऊ शकते. पहिला रू, 4 दात.
ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
किती लिटर पिळेली?
ही पहिली पहिले 24-25 लिटर दूध, आता ही 28-27 लिटर दूध देऊ शकतं.
आता किती देईन? दाताला किती?
6 दात आहे.
हे पहा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, अंबादास शेठ यांच्या गोट्यावर आता एकदम टॉपच्या वासरे आलेले आहे. तर अंबादास, आता सगळं टोटल गाय किती आहे आपल्याकडं?
आता टोटल गाय आहे 12 गाय आहे,
सगळ्या मांडीवरच्या गाय आहे,
सगळ्या मांडीवरच्या गाय आहे, 12 गाय आहे.
एकदम टॉपच्या वासरे.
10-10 12-12 दिवस कच्चे गाय आहे ना?
10-10 12-12 दिवस कच्च्या गाई आहे.
ही कशी आहे दाताला?
ही दाताला 6 दाते.
किती लिटर पिळलेली?
हे पहिल्यांदा पिळेले 24 लिटर दूध.
आता किती दिन?
आता देईन 27-28 लिटर दूध.
एकदम टॉपच्या वासरे आलेल्या आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण गाय बघू शकतो, सगळ्या एकशे बडकर एक टॉप क्वालिटीच्या गाय आहे सगळ्या. 25 26 30 लिटर, 35 लिटर, 30-32 लिटरच्या गाय आहे सगळ्या. तर 25 प्लस 30 प्लस असे एकदम टॉपच्या वासरे आलेले आहे आता. तर गायांची क्वालिटी बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, एकदम ब्रँडेड आणि एकदम टॉप क्वालिटीच्या वासरे आहे, एकदम प्युअर HFच्या कारवडी. तर आपल्याला ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी अंबादास भाऊशी संपर्क साधा. त्यांचा नंबर मोबाईल नंबर स्क्रीनवर राहतो. तर एकदम टॉपच्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे. तर आता ही गाय बघू शकता तुम्ही.
ह्या पहा शेतकरी मित्रांनो, हे पहा, ही गाय ना कंप्लीट ही 28-29 लिटर दूध देऊ शकतं.
आता पहिल्या त्याला किती पिळेली भाऊ हिला?
पहिल्या त्याला तिला 25 लिटर पिळेली.
आता तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकतात गाय किती भारी आहे, एकदम मस्त गाय आणि एकदम टॉप क्वालिटीच्या वासरे आहे. तर एकदम आता या गाईला किती दिवस बाकी आहे?
या गायला कंप्लीट 10 ते 15 दिवस बाकी.
10 ते 15 दिवस बाकी आहे. दुसऱ्या त्याला 6 दात वासरी.
दुसऱ्या हातात 6 दात.
पहा मित्रांनो, आता तर गाईची हाईट वगैरे बघा, एकदम टॉप क्वालिटीची आणि एकदम ब्रँडेड वस्तू आहे. आता तर आपल्याला गाय खरेदी करण्यासाठी तुम्ही अंबादास शेटच्या यांचा नंबर संपर्क साधू शकतात.
डोक्याचा माप प्युअर ब्रँड.
आपल्याला जास्त भारीत भारीत क्वालिटीची गाय खरेदी करायची असली तर आपण अंबादास शेट यांच्या संपर्क साधा.
पहिलं रोज 4 दात कारवड. हे पहिलं रोज 4 दात कारवड.
आता हे मित्रांनो बघू शकता, ही 4 दात वासरी आहे. तर हिला
हे पहिल्या झोप्याला 20-22 लिटर दूध देऊ शकतं.
आता त्यांचं म्हणणं आहे 20-22 लिटर पहिल्या झोप्याला कारवड दूध देऊ शकते. एकदम टॉपची वासरी आहे. तर हिचे किती दिवस बाकी आहे अजून?
हिचे कंप्लीट तुम्हाला 10-12 दिवस बाकी.
बघू शकता मित्रांनो, आता ही 2-4 दात वासरी बघा बरं, किती टॉप क्वालिटीची वासरी आहे. एकदम डोक्याचा माप आणि एकदम ब्रँडेड वस्तू आहे. 24-25 लिटर पहिल्या झोपायला आरामशीर चालू शकते कारवडी. आता तुम्ही लॉट बघू शकता गायांचा, एकदम टॉप क्वालिटीची आणि एकदम ब्रँडेड वस्तू आहे. आता तर आपल्याला ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल तर आपण लवकरात लवकर संपर्क साधू शकतात. तर आता हे एकदम टॉपची वासरी दुसऱ्या वेताला आहे ना,
आता पहिल्या दुसऱ्या हाताला आहे, पहिल्या हाताला आहे का 30 लिटर दूध काढेल.
एकदम टॉपचं वासरू आहे. आता या झोप्याला किती लिटर दूध देऊ शकते भाऊ ही?
ह्या झोप्याला 35 लिटरची क्षमता तुम्ही धरून टाका.
तर अंबादास शेट यांचं म्हणणं आहे की पहिल्या झोप्याला 30 लिटर कारवड चाललेली आहे, एका टायमाला 15 लिटर. तर या झोप्याला 30 प्लसची कारवडी.
डोक्याचं माप
तर ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांनी संपर्क साधा. एकदम टॉपची वासरी. आणि दाताला किती आहे?
दाताला 6 दाते.
6 दाते. दुसऱ्या दाताला कारवड आहे, एकदम टॉपची वासरी.
दुसऱ्या हाताला कारवड.
ही कशी आहे तुमच्या मागची?
ही दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्या झोप्याला हिला किती दिवस बाकी आहे?
हिचा 28 लिटर दूध काढेल पहिल्याच झोप्याला.
आता 28 लिटर म्हणजे 14-14 लिटर एक टायमाला पिळेली.
हिला 12-13 दिवस बाकी.
12-13 दिवस बाकी आहे. तर तुम्ही गाय बघू शकता, एकदम टॉपची HFची वासरी आहे आणि एकदम सडपारंबात एकदम जबरदस्त आहे.
दुसऱ्या झोप्याला 32-33 लिटर दूध देऊ शकतं.
आता हे 27-28 लिटर पिळेल म्हणल्यावर 30-32 लिटर दूध आरामशीर देऊ शकते गाय.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तर आपण अंबादास शेठच्या गोट्यावर सर्व गाय बघितलेले आहे. तर ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी संपर्क साधा. स्क्रीनवर नंबर देईल राहील. चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कॉल करा. आपल्याला जशी गाय पाहिजे तशी अंबादास भाऊ तुम्हाला सांगू शकतात. एकदम टॉपच्या वासरे आलेले आहे आता, एकदम ब्रँडचा माल आहे. तुम्ही बघू शकतात की किती छान अशा गाय आलेल्या आहे. तर आणि गाया पण एकदम टॉपच्या मोठ्या गाय आहे. धन्यवाद. तर अंबादास भाऊ, जर तुमच्याकडे गिराईक जर आलं तर त्यांची राहण्याची खाण्याची व्यवस्था असते का तुमच्याकडं?
राहण्याची खाण्याची एकदम व्यवस्था आपल्याकडे आहे.
तर तुम्ही समोरच्या शेतकरी जे तुमच्याकडे गाय खरेदी करायला येतात तर तुम्ही कशा कशाची बोली देतात?
आपली सडाच्या अंगाची बोली.
आणि गाय खाली झालेली असली तर?
गाय खाली झालेली असली तर दुधाची बोली नाही राहत, एकदम व्यवस्थित बोली राहणार तुम्हाला सडाची अंगाची.
तर गाय खाली झालेली असली तुम्ही जागेवर दूध काढून दाखवणार?
हा, जागेवर दूध काढून दाखवणार.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार, जय श्रीराम.